सुप्रीम कोर्टानं आज सरकारला झापलं आहे येत्या उद्यापर्यंत दुपारपर्यंत मोबदला द्या नाहीतर बाकीबाई निवडणुकी प्रसिद्ध प्रसिद्ध मान्य सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलेलं आहे की शेतकऱ्याचा मोबदला त्याला वेळेवर मिळाला पाहिजे आणि योग्य मिळाला पाहिजे त्या बाबतीतले निर्णय तुम्ही घेत नाही आणि तुम्ही मात्र पैशाचा उदळपट्टी चाललेली त्यांना दिसते आहे हे कुठंतरी जे आहे हा फरक हा मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या सुद्धा निदर्शनाला आलेला आहे आता लाडकी बहिणा योजना म्हटलं तर बहिणीला पैसे मिळतात आम्हाला वाईट वाटत नाही परंतु करता हे सगळं चाललंय सत्ते करता चाललंय यांना सत्ता लाडकी आहे बहिणा ना लाडकी नाहीये आणि तुम्ही शेतकऱ्याच्या तर त्यांची उदासीनता त्यांचा जो भाव, भेदभाव शेतकऱ्याच्या बाबतीत दुर्दैवानं पाहण्याची दृष्टीच योग्य नाही भारतीय जनता पक्षाची आणि या संपूर्णपणे महायुतीची ही कायम माहिती आहे आज सर्वोच्च न्यायालयाने ते सिद्ध केलं आरोप अजीब पवारांनी प्रचार दर्मन केला होता पवार पुटेल यांनी आपल्याला एकट पाडल्याचा आरोप अजीब पवारांनी प्रचार दर्मन केला होता मात्र त्यांनी राजकारण घरात आणल्याचा ता एक मुद्द्या कबुली नाही त्यांनी आता ती एजन्सी जी लावलेली आहे ती काय सल्ले देती त्यांना त्या पद्धतीने ते, ते बोलतायत एजन्स ती एजन्सी मोठी आहे म्हणता कोणती तरी तिनं ते सल्ले देतायत आणि त्या पद्धतीने गुलाबी ते ते रंग हे सगळं सुरू झाले उमेदवाराचा सर्व रिपोर्ट निगेटिव्ह आल्यास भाजप त्यांचं हो भारतीय जनता पक्ष येतो त्यांच्या मी बोलणं योग्य होणार नाही परंतु त्यांचा पराभव तिन्ही महायुतीचा पराभव हा निश्चित आहे शंभरच्या आठ तिघांचे मिळून आकडा राहील हे मी तुम्हाला आज सांगतोय चौथ्या पुस्तक नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता आहे काय कारण असेल लांबले होणार एकंदर त्या बाबतीतली निश्चितता नाहीये म्हणून बोलणं योग्य होणार नाही की काय होणार का नाही असं नोव्हेंबरमध्ये याच्या बाबतीत पण ती निश्चित नाहीये हे मात्र वेळ काढायचा प्रयत्न सरकारचा आहे एक जेवढी सत्ता आहे ती वापरायची मिळाली आणखी तर घ्यायची म्हणून यांचा प्रयत्न असेल निवडणूक निर्णय काय अधिक निवडणूक आयोग काय निर्णय करील हे सांगणं ठीक आहे ते तसं त्यांना म्हणायचं नाही त्यांना असं म्हणायचं की सगळेच महाविकास आघाडीचे आम्ही एकत्र आहोत आणि त्यावेळेस निर्णय घेऊ ज्यावेळेस महाविकास आघाडी एकत्र बसू आम्ही विजयी झाल्यानंतर एकशे शहाऐंशी पर्यंत जागा येतील आम्ही एकत्र बसून निर्णय घेऊ असं त्यांना म्हणायचं होतं आपल्याला समजून घेण्यात गैरसमज झालाय